नमस्कार मंडळी, manojjarange Patil आता जेरीस आलेले आहेत. त्यांना कळत नाहीये की आपण आता काय करायला पाहिजे आणि त्यामुळे त्यांचा सगळं आकांतांडव सुरू आहे. त्यातही नेहमीप्रमाणे ते devendrafadnavis यांना शिव्याशाप देत आहेत. त्याचबरोबर devendrafadnavis यांच्या बाजूने बोलणारे भाजपचे नेते यांनाही शिव्याशाप देतात. जे जे कोणी devendrafadnavis यांच्या सोबत आहेत ते लक्ष होत आहेत जरांगे पाटील यांचं. जरांगे पाटील एवढे जेरीस का आलेले? कारण आता त्यांना कळतंय की आपल्या हातून सगळं निसटून चाललेलं, आपल्या हातात आता काही राहत नाहीये आणि त्यामुळे जरांगे पाटील हे आता नको नको ते बोलायला लागले. आपलं आंदोलन कशाबद्दल होतं आणि आपण प्रत्यक्षात काय करतोय हे त्यांना कळेनासं झालेलं आहे. जरांगे पाटील यांचं आंदोलन मराठा समाजाबद्दलचं आंदोलन, हे आंदोलन मुळातच कसं सुरू झालं हे आता लपून राहिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोण आहे हे तर त्यांच्या सरा सहकाऱ्यांनीच सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharadpawar हे त्यांच्या मागे आहेत, उबाठा सेना त्यांच्या मागे आहे, झालंच तर काँग्रेसही त्यांच्या मागे आहे आणि ते आता लपून राहिलेलं नाही. हे जरांगे यांचं आंदोलन केवळ आणि केवळ devendrafadnavis यांना लक्ष्य करण्यासाठी आहे आणि त्यामुळे आपल्या आंदोलनातून तोडगा कसा निघेल याकडे जरांगे पाटील हे लक्ष देत नाहीयेत. या उलट आपलं आंदोलन हे सातत्याने का कसं सुरू राहील हेच त्यांचे ध्येय झालेलं आहे आणि हे आता महाराष्ट्रातील जनतेला कळू लागलेलं आहे. जरांगे पाटील नावाचा बागुलबुवा हा लोकसभा निवडणुकीत होता आणि तो आता बागुलबुवा राहिलेला नाहीये, कारण त्याचं असली स्वरूप आता लोकांपुढे आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभे सभा निवडणुकीसाठी जरांगे पाटील यांच्या वतीने किंवा ते म्हणतील तसं मतदान होणार नाही किंवा जरांगेंना पाठीशी घातलं तर आपले मतदार मात्र लांब जातील हे आता जरांगेंना मदत करणाऱ्या राजकीय पक्षांना कळायला लागले आणि त्यामुळे त्यांनी ही हळूहळू कणी कापायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच जरांगे पाटील यांना प्रश्न विचारण्यात आला की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी जे पक्ष चर्चेला येणार होते ते चर्चेला आले नाहीत, त्याबद्दल तुमचं मत काय? तर जरांगे पाटील यांनी फक्त चार शब्द म्हणाले, ते का चर्चेला आले नाहीत, त्यांनी त्यांनी चर्चेला यायला पाहिजे होतं. पण मित्रांनो, हाच खरा मुद्दा होता. असं वाटलं होतं जरांगे पाटील यांना खरंच मराठा आरक्षणाबद्दल पडलेली असेल तर त्यांनी या पक्षांवरही भाजप आणि devendrafadnavis यांच्याप्रमाणे टीका करायला पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही मीटिंग बोलावली होती आणि ही सर्वपक्षीय मीटिंग होती, पण या मीटिंगला उद्धव यांची उबाठा सेना, sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचे कोणीही प्रतिनिधी गेले नाहीत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर त्या बैठकीत आले आणि त्यांनी एक तोडगा त्यावर सांगितला की या पक्षांकडून लेखी लिहून घ्या की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायला आमचा पाठिंबा आहे. पण हे पक्ष आता काहीही बोलेनासे झालेत, त्याबद्दल अवाक्षरही काढत नाहीयेत. अशा वेळेस त्यांचा खरा चेहरा हा पुढे आलाय, पण जरांगे पाटील त्यांच्याबद्दल एक अवाक्षरही काढत नाहीत, काहीही बोलत नाहीयेत. याचा अर्थ काय आहे मित्रांनो? याचा अर्थ स्पष्ट आहे की जरांगे पाटील यांचं आंदोलन हे फक्त फडणवीस आणि भाजप यांना लक्ष्य करण्यासाठी आहे. हे जरांगे पाटील आज शिव्या शापावर उतरलेले आहेत. या अगोदरही त्यांनी devendrafadnavis यांना शिव्या घातल्या होत्या, आता तर त्यांनी prasadlad यांनाही शिव्या घातल्या. माणूस इतका जेरीला कसा येऊ शकतो? ज्या वेळेस त्याला कळतं की आपण आता हतबल झालो, आपण काहीही करू शकत नाही किंवा आता आपली सद्दी चालणार नाही, त्यावेळेस माणूस हतबल होतो. आणि आज जरांगे पाटील हे हतबल झालेले आहेत आणि त्यातून त्यांच्या तोंडून ह्या हे शिव्याशाप निघतायत. आज महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थिती ही खूप बिकट आहे. महाराष्ट्रात जातीवादाचं विष हे मुळापर्यंत गेलेलं आहे. अगदी शाळेतले मुलं मुलीही त्याबद्दल बोलतायत, त्यांचे मित्र मैत्रिणी तुटतायत कारण त्या ते वेगळ्या जातीचे आहेत. हे विष कालवलं कोणी, हे विष आलं कुठून? आता मित्रांनो, याबाबत सगळ्या राजकीय पक्षांनी म्हणजे खुद्द जरांगेंना मदत करणाऱ्या राजकीय पक्षांनी, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस यांनी, काँग्रेसने आणि उबाठा सेने सेना यांनीही हात वरती केले.
की आम्ही नाही, हे विष कालवतोय कोण, तर प्रत्यक्ष जे आंदोलन करतायत ते कालवतायत, इथपर्यंत हे आलेले आहे. आणि अशा वेळेस जरांगेंना कळतंय की ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपण हे सगळं नाटक केलं, आज ना उद्या हे नाटक आपल्यावर उलटणार आहे, आपल्यावर उलटणार आहे मित्रांनो. कारण सगळ्या सोयऱ्यांपासून ज्या काही मागण्या जरांगे पाटील यांनी केलेल्या आहेत त्या मागण्या वायबल नाहीयेत आणि त्या होणार नाही. ओबीसी मधून आरक्षण मिळणं हे जवळजवळ अशक्य आहे, हे जरांगे पाटील यांनाही कळतंय. फडणवीस यांनीच मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. सारथी सारखी संस्था आहे ज्याच्या माध्यमातून अनेक मराठा तरुण हे आता उद्योजक झालेले आहेत. काही व्हिडिओज येत आहेत आणि त्यात हे तरुण सांगतायत की जर सारथी नसती तर आम्ही एवढे पुढे गेलोच नसतो. I A S I P S होत आहेत. एक सकारात्मक बाजू त्यातून पुढे आलेली आहे. पण जरांगेंना राजकारण करायचं असल्यामुळे जरांगे तिथे पाहत नाहीयेत, जरांगे तिथे पाहत नाहीयेत. आणि दुसरं, कदाचित जरांगेंचे मालक ज्यांच्यामुळे जरांगे ह्या सगळ्या आंदोलनाला लागले ते जरांगेंना स्वस्थ बसू देत नसतील आणि इथे सगळं फसत चाललेलं आहे. अंतरावली सराटीमध्ये ज्या वेळेस सुरुवातीला sharadpawar आले त्यावेळेस जरांगे पाटीलच म्हणाले होते की बघा sharadpawar आले की कशी ऊर्जा मिळते, आणि तिथेच कुठेतरी शंकेची पाल चुक चुकली होती की हे आंदोलन नेमकं कशासाठी आहे, कशासाठी आहे. गोरगरीब जनतेला घेऊन आंदोलन करतायत, त्यांना वेठीस धरतायत आणि प्रत्यक्षात मात्र या सगळ्या आंदोलनातून राजकारण होतंय. जरांगे शंभर शब्द बोलले असतील तर त्या शंभर शब्दांपैकी प्रत्येक वेळा पन्नास शब्द हे फडणवीस असतात. का असतं हे? जर तुम्हाला आरक्षणच हवंय तर मग राजकारण कशाला? आणि जर राजकारण करणार असाल तर मग सरळ मैदानात यायचं. आता जरांगे म्हणतात आम्ही उमेदवार उभे करू, आमच्यामुळे अमके अमके उमेदवार पडले, ठीक आहे, पण आता ही ती परिस्थिती नाही आहे. कारण लोकांनाही कळलेलं आहे की आपण जर जरांगेंच्या पाठी गेलो तर हाती दुपाटण्याशिवाय काही लागणार नाही. आणि हे जरांगेंना देखील उमजू लागलंय आणि म्हणून जरांगे आता जेरीस आलेले आहेत. मंडळी, कुठलंही आंदोलन असेल, कुठे थांबायचं हे ज्याला कळतं त्याची आंदोलनं यशस्वी होतात, अन्यथा ती आंदोलनं यशस्वी होत नाहीत.
सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे गिरणी कामगारांचं आहे. गिरणी कामगारांनी संप केला, पण तो संप कधी मागे घ्यायचा हे त्यांना कळलंच नाही आणि त्यामुळे एकेकाळी मुंबईचं वैभव असलेलं, मुंबईत मोठ्या प्रमाणात रोजगार देणारे या सगळ्या गिरणी बंद पडल्या. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो जो संप केला तो अजूनही चालू आहे, तो मागे घेतलाच गेला नाही. आणि हे उदाहरण जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं किंवा जरांगेने डोळ्यासमोर ठेवावं आणि लक्षात घ्यावं, आंदोलनं होतात, आंदोलनं व्हायला फार वेळ लागत नाही, पण कुठे थांबायचं हे ज्याला कळतं त्याचीच आंदोलनं यशस्वी होतात. आता जरांगेंनी कुठे थांबायचं हे निश्चित करावं आणि यातून यशस्वी माघार घ्यावी, अन्यथा जरांगेंचं काही होणार नाही. उद्या त्यांना तिकीट मिळेल, ते निवडणुकीत उभे राहतील कुठल्याही राजकीय पक्षाकडून, त्यांच्यासाठी अगदी रेड कार्पेट आच्छादलं जाईल, पण त्यांच्या बरोबर जे गोरगरीब होते त्यांचं काय होणार याचा विचार जरांगे यांनी केला आहे का? असो मंडळी, बघूया जरांगेंना कळतंय का. मंडळी, इकडे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.